अच्छी केल्याबरोबर त्यानं ते दोन्ही कवळ्या बसलेल्या होत्या ते दाताच्या, 32ला 32, ते पत्नीच्या पुढे पडली. पत्नी म्हणली, मालक हे काय आहे? हसायला लागला. <laughs> पत्नी म्हणली, दात काढ काढू नका, सांगा. जोरजोरात हसायला लागलं. पुन्हा पत्नी म्हणली, सांगा का आहे ते. ते म्हणला, सांगू का? म्हणली, सांगा. म्हणला, पठ्ठ्यानं तुला फसविलं म्हणला. ती म्हणली, कसं काय? म्हणला, लग्नाला किती वर्ष झालेत आपल्या? म्हणली, 15. म्हणला, लहानपणीच मी चॉकलेट खाऊन दात सडून गेले होते, 15 वर्ष झालं मला लग्नाच्या अगोदरच त्या कवळ्या बसलेल्या आहेत. मला 15 वर्ष झाले, आतापर्यंत तुला कळू दिलं का मला दात बसलेले आहेत म्हणून? आणि हसायला लागलं जोरजोरात, मी फसिलं, मी फसिलं. ते हसू लागलं जोरजोरात, ती याच्याहून जोरात हसली.
जसल्याला तसला न कोणी नाही फसला, तसला न कोणी नाही फसला, जसल्याला तसला न कोणी नाही फसला, कोणी नाही फसला, कोणी नाही फसला. जसल्याला तसला न कोणी नाही फसला,
वा बाबूराव मामा. ते हसायले, पत्नी याच्याहून जोरात हसायली. आता ती हसल्यामुळं याचं हसणं बंद झालं. आणि हे म्हणलं, तू काहून हसायली? ती म्हणली, तुम्हाला सहनच व्हायचं नाही. ते म्हणला, नाही नाही, तुला सांगावंच लागेल का म्हणून हसायली ती. ती म्हणली, नका जाऊ द्या. नाही नाही म्हणला, सांगच. ती म्हणली, हिंमत असं तर ऐकायची तर सांगू का? ते म्हणला, सांग. तिनं ते डोसक्यावरला टोप उचलला आणि त्याच्या हातात दिला. म्हणली, मी लहानपणापासून होंडी, तुम्हाला दात नाही आणि मला केस नाही तुम्हाला हे.